नमस्कार, मी श्रीधर काळे. माझं मूळ गाव घोडेगाव, तालुका आंबेगाव. सध्या राहतो औंध रोड, पुणे. माझ्या घरी माझी पत्नी आणि मुलगा सध्या अमेरिका येथे BE नंतर MS करत आहे. सरांच्या क्लासमुळं मला अतिशय जबरदस्त आत्मविश्वास निर्माण झालेला आहे. त्याचबरोबर माणसं ओळखायची कशी किंवा टाईम मॅनेजमेंट याच्या काही टिप्स सरांनी दिलेल्या आहे. ध्येय गाठण्यासाठी काय काय स्टेप्स घ्यावे लागतात ते सुद्धा आमच्या त्याचा एक मंत्र आम्हाला मिळालेला आहे. त्याचबरोबर ह्या क्लासमुळं युवराज शेठ, अजय, जयेश, संग्रामदादा यासारखे नव उद्योजकांची माझे मित्र झाले. त्याचबरोबर राजकारणामध्ये ज्यांना भावी आयुष्य आहेत त्या आदरणीय भावी आमदार निर्मलाताई नवले यांच्याही ओळख केवळ या क्लासमुळेच झाली. त्याबद्दल मेमाणे सर आणि त्यांचं संपूर्ण टीमचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.